भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेड उत्तरच्या वतीने श्रद्धास्थळ भीमघाट येथील नालंदा बुद्ध विहारात वर्षावास निमित्त गेल्या तीन महिन्यांपासून सुरू असलेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा समारोप कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष ईश्वरराव जोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड, जिल्हा सरचिटणीस दामोदर सरकटे, आशाताई चौदंते, कीर्ती गायकवाड, शहर सरचिटणीस रमेश कोकरे यांनी मार्गदर्शन केले. प्रारंभी भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पण करण्यात आली, तर उपासक उपासिकाने भिक्खू शीलरत्न थेरो व भिक्खू संघाचे पुष्पवृष्टीने स्वागत केले.
सर्वांना जय भीम. मी गणपत गायकवाड, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा नांदेड उत्तर. आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य शाखेने जे संपूर्ण जिल्हा शाखांना जे निर्देश दिलेले होते, जे आदेश दिले होते, त्या आदेशाप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यावर ग्रंथवाचनास प्रारंभ केलेला आहे आणि त्या ग्रंथवाचनाबरोबरच जी प्रवचन मालिका आहे, ही प्रवचन मालिका सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये राज्य शाखेच्या आदेशाने आम्ही राबवलेली आहे. प्रत्येक तालुक्यामधून किमान पन्नास गावांमध्ये ग्रंथवाचन सुरू करा असा आदेश होता. त्या पद्धतीने आम्ही नांदेड उत्तर अंतर्गत संपूर्ण दहा तालुक्यांमध्ये आणि नांदेड शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी जवळपास चाळीस पन्नास ते चाळीस पन्नास प्रत्येक गावामध्ये असे ग्रंथवाचनाचे कार्यक्रम सुरू केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी ग्रंथवाचनाबरोबरच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे प्रवचन मालिकाचा राबवलेली आहे. प्रत्येक केंद्रीय शिक्षकांना, बौद्धाचार्यांना, जिल्हा पदाधिकाऱ्यांना काही विशेष वा वाटून दिले आणि त्या विषयाच्या अनुषंगाने प्रत्येकाने अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी प्रवचन मालिका राबवली. ही ऑनलाईन प्रवचन मालिका जी आहे ती तर भरपूर प्रसिद्ध झाली. या नांदेड जिल्ह्याबरोबरच नां महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामधून या प्रवचन मालिकासाठी श्रद्धावान उपासक उपासिका आवर्जून उपस्थित राहायचे. जवळपास नव्वद दिवस आम्ही ही ऑनलाईन प्रवचन मालिका आणि ग्रंथवाचनाची मालिका चालवलेली आहे आणि आज या ग्रंथवाचनाचा समारोप श्रद्धास्थळ भीमघाट या ठिकाणी असलेल्या नालंदा बुद्धविहारामध्ये आज समारोपीय कार्यक्रम संपन्न होत आहे.
तर या ग्रंथ वाचनाचा केवळ पारायण म्हणून आम्ही हे ग्रंथ वाचन केलेलं नाही, तर या ग्रंथ वाचनाच्या माध्यमातून आमच्यामध्ये असलेले जे असंख्य दोष, बाबासाहेब म्हणाले की आपल्यात असंख्य दोष आहेत, ते असंख्य दोष कसं घालवता येतील आणि हा भवसागर पार कसा जाता येईल यासाठी या ग्रंथाचं वाचन आणि अनुसरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. प्रत्येक बौद्धाचार्यांना, केंद्रीय शिक्षकांना, सर्व श्रद्धावान उपासकांना, उपासिकांना प्रत्येक दिवसाच्या समारोपामध्ये आम्ही सांगत होतो की या पेजवर आजच्या वाचनातून ज्या ज्या सद्गुणाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत ते सारे सद्गुण आपल्यात आले पाहिजेत. केवळ पाठांतर करण्याने बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार होणार नाही, केवळ पारायण केल्याने बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार होणार नाही, तर या ग्रंथात सांगितलेले मूल्य जे आहेत, मानवी मूल्य आहेत, त्या मानवी मूल्याची पेरणी करणे, त्याचा आपल्या स्वतःच्या आयुष्यात अनुसरण करणे, आचरण करणे याला अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की खरा धर्म हा धर्मशास्त्रात नसून खरा धर्म हा त्या धर्मतत्वाच्या आचरणात आहे. आणि मग हे धर्मतत्व आपल्या आचरणात कसे येतील यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि संपूर्ण जिल्हा कार्यकारिणीच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून मी जिल्हा प्रमुख म्हणून संपूर्ण पदाधिकाऱ्यांना सुद्धा या बाबी आपल्या आचरणात आणण्यासाठी वेळोवेळी प्रेरित करत आहे आणि यातून चांगली माणसं घडत आहेत. आता आमच्याकडे तीस प्रवचनकार अतिशय उत्तम पद्धतीचे तयार झालेले आहेत आणि यापुढेही आम्ही चाळीस आठवड्याचा प्रवचनाचा कार्यक्रम आखलेला आहे, तो सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने चालणार आहे. सर्वांनी या ऑनलाईन ग्रंथ वाचनाच्या बरोबरच प्रवचनाचा सुद्धा लाभ घेत राहतील अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा शाखा नांदेडच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं दरवर्षी ग्रंथाचं समा हे वाचन होतं. यावर्षी महिला मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम झाला. वर्षावासाच्या काळामध्ये जो ग्रंथ वाचण्यात आला, भरपूर उपस्थिती होती. या नालंदा बुद्धविहार भीमघाट या ठिकाणी हे जे स्थळ आहे फार पूर्वी पूर्वीच्या उपासकांनी नियोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी दरवर्षी जे कार्यक्रम होतात मोठ्या संख्येने भीमरावजी आंबेडकर या ठिकाणी मूर्तीची स्थापना केली त्यांनी. असा हा बारा गुंठे ही जागा आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यरत आहे. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये मोठ्या सहभागाने भारतीय बौद्ध महासभेचे उपासक, सैनिक दल, सारे पदाधिकारी, चोवीस शिबिरं लागतात या ठिकाणी. दरवर्षी सामनेर संघ मोठ्या संख्येने सामनेर संघ होतो. मी या भारतीय बौद्ध महासभेचे जे जे काही बौद्धाचार्य आहेत त्यांना धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला मी सुरुवातीला पंचांग प्रणाम करतो. मी साना भालेराव, केंद्रीय शिक्षक आणि कार्यालयीन सचिव, भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तर.
गेल्या दहा जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रद्धास्थळ भीमघाट या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन इथे सुरळीतपणे चालू होतं. आज त्याचा समारोप झालेला आहे. इथे आम्ही सुरुवातीला हे बुद्ध आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ वाचण्याच्या कार्यक्रमापूर्वी आम्ही या भीमघाटमध्ये स याला देगाव चाळीमध्ये सर्वांना याच्याबद्दलची माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्हाला एवढा मोठा प्रतिसाद मिळाला. दररोज चाळीस ते पन्नास उपासक या ठिकाणी येऊन त्याचं ग्रहण करायचे आणि अतिशय शिस्तीनं त्यांनी ते ऐकलेलं आहे, श्रवण केलेलं आहे. आज त्यांच्या प्रतिक्रिया आपणाला ऐकायला भेटतील आणि एवढ्या शिस्तीमध्ये हा कार्यक्रम झाला. मला इथल्या ज्या लोकांनी फार मोठं सहकार्य केलं आणि त्यांनी आश्वासनसुद्धा दिलं की पुढच्या वर्षीसुद्धा अशाच प्रकारचं ग्रंथ वाचन या ठिकाणी व्हावं. ग्रंथ वाचन झाल्यानंतर आम्ही एक त्याच्यावर परीक्षा घेतली. दहा दहा तारखेला आम्ही परीक्षा घेतली, त्याच्यातून आम्ही पहिला, दुसरा, तिसरा काढला आणि जे जे उपासकांनी परीक्षा दिली त्याला त्यांना आम्ही प्रमाणपत्रसुद्धा देणार आहोत. इथे आम्ही वयाची अट ठेवलेली नाही, तर त्यांनी ऐंशी वर्षाचे जे होते त्यांनी सुद्धा परीक्षेला बसले आणि त्यांना आम्ही रायटर दिला आणि त्यांनी उत्तरं सांगितले आणि त्या मुलांनी टिक केलं, एवढंच एक होतं. अशाच प्रकारचे उपक्रम राबवावेत अशा प्रकारच्या भावना या सर्व बौद्ध उपासक उपासिकाच्या या ठिकाणी आहेत आणि आम्ही दरवर्षीच अशा पद्धतीनं या बुद्ध या बुद्ध आणि his धम्म हा ग्रंथ या ठिकाणी वाचन करणार आहोत.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा उत्तर नांदेडचं सरचिटणीस असून मी या ठिकाणी नालंदा बुद्ध विहार श्रद्धास्थळ भीमघाट या वर्षावासाच्या निमित्तानं हा जो काही कार्यक्रम आहे त्याचं एक शहर शाखेच्या वतीनं एक कार्यकर्ता म्हणून एक आयोजक आहे. या ठिकाणी श्रद्धास्थळ भीमघाट या ठिकाणी जो कार्यक्रम वर्षावास समारोपाचा होत आहे त्या ठिकाणी पूज्य भिक्खू शीलरत्नजी थेरो आणि पूज्य भिक्खू आनंदजी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आदरणीय जिल्हा शाखेचे अध्यक्ष गणपतरावजी गायकवाड सर हे देखील या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी ईश्वररावजी जोंधळे सर हे अध्यक्ष स्थान भूषवत आहेत आणि या ठिकाणी अनेक वाचकांनी ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम जो आहे तो जवळपास म्हणजे तीन महिन्याच्या कालखंडामध्ये केलेला आहे, म्हणजे आषाढ पौर्णिमेपासून केलेला आहे आणि आज त्याचा समारोप होत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं बौद्ध उपासक आणि उपासिका आणि जिल्हा शाखा, शहर शाखा आणि वार्ड शाखेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बौद्ध धम्माचे विचार, सिद्धांत आणि जे तत्व जे आहेत ते लोकांमध्ये रुजवण्याचं काम जे आहे या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वार्ड शाखा भीमघाटची जी आहे त्या वार्ड शाखेने देखील खूप मोठं मोलाचं योगदान या ठिकाणी दिले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत. या ठिकाणी आमच्या आशाताई चौदंते असतील आणि त्यांचं जे महिला मंडळ आहे, म्हणजे वार्ड शाखेचे जे काही सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी देखील खूप मोलाचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सर्वांनीच म्हणजे महिला मंडळ असेल, म्हणजे महिलांची शाखा असेल, पुरुषांची असेल, या सर्व शाखांचे जे काही आमच्या शहरामधील जे आहेत त्याचे मुख्य पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहाने होत आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. अशा स्वरूपाचे वर्षावासाचे कार्यक्रम आणि समारोपाचे कार्यक्रम सतत या ठिकाणी म्हणजे या कालखंडामध्ये झाले पाहिजेत आणि बौद्ध धर्माचे विचार जे आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत.